तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की अ, सध्या नुकतीच म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ दोन हजार तीस घरांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अनेक जण यासाठी ऑनलाईन अर्ज करतायत. अनेक जण ऑनलाईन अर्ज करताना ज्या ज्या काही समस्या बे- उद्भवत आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. आणि अनेकांनी कमेंट्स केलं की जे काही साईट आहेत, अ, घरं आहेत, आम्हाला साईट व्हिजिट करा, तेथील माहिती द्या, लोकॅलिटीची माहिती द्या, घरं कशी आहेत, लोकॅलिटी कशी आहेत, असे अनेक प्रश्न वारंवार विचारले जात होते. आणि आज आपण आलो मित्रांनो स्कीम कोड क्रमांक चारशे चौऱ्याहत्तर, बिल्डिंग नंबर चार, पॉकेट क्रमांक दोन, कन्नमवार नगर, विक्रोळी या ठिकाणी. आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे ते आहे कन्नमवार नगर नंबर दोन आणि तुम्ही मागे पाहू शकता इथे बिल्डिंग नंबर चार दिसते. बिल्डिंग नंबर चार तुम्ही मागे पाहू शकता, इकडेच आहे बिल्डिंग नंबर चार. आणि या बिल्डिंग नंबर चारमध्येच पॉकेट क्रमांक दोनमध्ये जवळजवळ अठ्ठ्याऐंशी घरे टू बी एच केसाठी उपलब्ध केलेली आहेत. नेमकं त्यांचा कार्पेट एरिया काय आहे, त्यांचं लोकॅलिटी कशी आहे किंवा आतमधील घरे कशी आहेत हे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि दाखवणार आहे नेमकं येथील घरे कशी आहेत ते. तत्पूर्वी या प्रकल्पाचा सविस्तर आढावा पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. तर पहा मित्रांनो, संकेत क्रमांक आहे चारशे चौऱ्याहत्तर, इमारत क्रमांक चार, पॉकेट क्रमांक दोन, कन्नमवार नगर नंबर दोन आहे हे, विक्रोळी पूर्व, मुंबई. उत्पन्न गट आहे अल्प उत्पन्न गट, अर्थातच लोअर इन्कम ग्रुप. उपलब्ध घरे आहेत मित्रांनो अठ्ठ्याऐंशी आणि सगळी घरे टू बी एच के स्वरूपाची आहेत. चटई क्षेत्रफळ आहे पंच चोपन्न पूर्णांक पस्तीस स्क्वेअर मीटर, अर्थातच पाचशे पंच्याऐंशी स्क्वेअर मीटर. किंमत आहे सदुसष्ट लाख तेरा हजार सहाशे एकाहत्तर रुपये. आणि स्थिती पाहिली तर या का बा- घरांचं बांधकाम सध्या सुरू आहे. साधारणतः सहा ते आठ महिन्यानंतर याचा ताबा मिळेल असं कुठेतरी साईटवरून समजलेलं आहे. आता पाहूया प्रकल्पापासूनचं अंतर. विक्रोळी रेल्वे स्टेशन दोन पूर्णांक एक किलोमीटर अंतरावरती, कांजूर मार्ग रेल्वे स्टेशन दोन पूर्णांक आठ किलोमीटर अंतरावरती, पूर्व द्रुतगती महामार्ग ईस्टर्न एक्सप्रेस हायवे जे विक्रोळी पोलीस ठाणे अ, ब- जे काही बस स्टॉप आहे ते आहे सातशे मीटर अंतरावरती, छत्रपती शिवाजी महाराज विमान विमानतळ जे काही मुंबईचे एअरपोर्ट ते आहे तेरा किलोमीटर अंतरावरती.
तर चला तर मित्रांनो, मी तुम्हाला आता आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवतो नेमका या इमारतीमधील सँपल फ्लॅट कसा आहे तो. तर आता हा एंट्रन्स आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्याला एंट्री मिळणार आहे सोसायटीसाठी किंवा मेन गेट बन बनवलं जाणार आहे. सध्या कामं सुरू आहेत. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा पॅसेज दिसतो. चार फ्लॅटच्या मध्ये अशा प्रकारे जागा सोडली. इकडे दोन लिफ्ट बनवण्यात येणार आहेत आणि बाजूला तुम्हाला फायर डक्ट देण्यात आलेला आहे आणि म्हणून त्याच्यामुळं जागा एवढी थोडी सोडण्यात आलेली आहे. आणि इकडे जर तुम्ही स्टेअरकेस पाहिल्या तर या ठिकाणी स्टेअरकेस अशा प्रकारच्या स्टेअरकेस देण्यात आलेल्या आहेत.
तर तर आता मित्रांनो आपण या इमारतीचा फ्लोअर प्लॅन पाहूया. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एंट्रन्स आहे, इकडून एंट्रन्स आहे. सध्या कामं सुरू आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे जाण्यासाठी थोडा त्रास होतोय. तर लवकरच ही कामं आटोपली जाणार आहेत. पण सध्या तरी अनेक ठिकाणी क्रेन्स किंवा गाड्यांचे ये जा असते, त्याच्यामुळे थोडं सांभाळून जावं लागतं तुम्हाला. सँपल फ्लॅट पाहण्यासाठी इथून तुम्हाला एंट्री करायची. इथून एंट्री केल्यानंतर इथे स्टेअरकेस देण्यात आलेले आहे. स्टेअरकेसच्या नंतर तुम्हाला फर्स्ट फ्लोअरला आल्याच्या नंतर मित्रांनो इथे तुम्हाला room number one, room number two, room number three, room number चार अशा चार एका इमा मजल्यावरती चार रूम बनवण्यात आलेल्या आहेत. आता तुम्हाला मी जो काही सँपल फ्लॅट दाखवली दाखवणार आहे किंवा दाखवलेला आहे सॉरी, तर तो आपण जो काही सँपल फ्लॅट पाहतो मित्रांनो हा असा इथून एंट्री केलेली आहे. एंट्री केल्यानंतर इथे हॉल आहे, तुम्ही पाहू शकता लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमच्या बाजूला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो बाल्कनी आहे का, तर इथे खूप चांगली बाल्कनी देण्यात आलेली आहे. म्हणून ती बाल्कनी आहे मित्रांनो, म्हणजे हॉलला लागूनच बाल्कनी अटॅच केलेली आहे. त्याशिवाय इकडे किचन आहे, किचन सुद्धा प्रशस्त आहे. इकडे टॉयलेट बाथरूम आहे, इकडे फर्स्ट बेडरूम आहे आणि इकडे गेल्यानंतर इकडे मास्टर बेडरूम तुम्हाला देण्यात आलेला आहे. आणि म्हणून कुठेतरी हे अशा प्रकारची घरे या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. सुंदर घरे आहेत मित्रांनो, खूप चांगली घरे आहेत. एवढं आहे की इथे खरंच नंबर लागणं दुरापस्त हो, होणार आहे काही काही जणांना. पण नक्कीच ज्यांना काही लोकॅलिटीचा काही प्रश्न नसेल किंवा लोकॅलिटीचा काही तक्रार नसेल तर नक्कीच त्या ठिकाणी अर्ज करू शकून आपल्या घराचं स्वप्न नक्कीच पूर्ण करू शकतात.
तर इथे मित्रांनो तुम्ही पाहू शकता चार रूमच्या मध्ये अशा प्रकारची जागा आहे आणि हीच आहे जी टू बी एच केची घरे आहेत या ठिकाणी. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एंट्रन्स इथून दिलेला आहे. आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर आपल्याला लागणार आहे तो प्रशस्त असा हॉल. या ठिकाणी हॉल तुम्ही पाहू शकता. तर एकंदरीत हॉल खूप मस्त बनवलेला आहे किंवा बाकीच्या घरांचं स्ट्रक्चर हे एकदम छान बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये रेक्टँग्युलर शेपमध्ये पूर्ण घराचं स्ट्रक्चर बनवण्यात आलेलं आहे. तरी तुम्ही एरिया पाहू शकता मित्रांनो, लिव्हिंग रूमचा जर एरिया पाहिला तर साडे एकोणीस बाय दहाचा या ठिकाणी आपल्याला लिव्हिंग रूम दिलेली आहे. त्याच्याशिवाय पुढे तुम्ही जे काही डेकोरेशन म्हणा किंवा जे काही आता हे काही प्रमाणात म्हाडाने बनवलेलं आहे घर, त्याच्यामुळे चकाचक वाटते, पण आपल्याला ते नंतर बनवून घेऊ शकतो. बाल्कनी मित्रांनो, या ठिकाणी बाल्कनीचा अनेकदा प्रश्न असतो की बाल्कनी आहे का, तर नक्कीच बाल्कनी सुद्धा देण्यात आलेली आहे. बाल्कनीचा एरिया मित्रांनो six point seven by nine point nine feet एवढा त्याच्यात दिलेला आहे. तर याच्यानंतर पुढे तुम्ही पाहू शकता आजूबाजूची लोकॅलिटी पाहू शकता, कशा प्रकारची लोकॅलिटी आहे किंवा काय आहे ते. त्याच्यानंतर हॉलच्या नंतर आपल्याला हॉलच्या बाजूला बेडरूम जे काही किचन आहे ते किचन देण्यात आलेला आहे. तर आता किचन कशा प्रकारचं आहे तेही मी तुम्हाला दाखवतो. तर इथे बघा, इथे किचन देण्यात देण्यात आलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी हा आहे किचन. तर किचनसुद्धा अतिशय चांगला बनवण्यात आलेला आहे, व्यवस्थित बनवण्यात आलेला आहे. आणि म्हणून कुठेतरी अनेक गृहिणींचा प्रश्न असते, अनेक
भगिनींचा प्रश्न असतो की किचन कसं आहे किंवा काय कसं आहे, तर नक्कीच किचनसुद्धा खूप चांगल्या प्रकारे देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की किचन जे जे काय आहे साडेनऊ बाय साडेसहा ते साडेनऊ बाय तीन अशा फीट या प्रकारचं या ठिकाणी किचनचा स्ट्रक्चर देण्यात आलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी एकंदरीत घराचं स्ट्रक्चरही खूप व्यवस्थितरित्या बनवण्यात आलेलं आहे. याच्यानंतर मित्रांनो महत्त्वाचं आहे म्हणजे पहिला बेडरूम, तुम्ही फर्स्ट बेडरूम पाहू शकता, जो कॉमन नॉर्मल बेडरूम आहे, कॉमन बेडरूम आहे, तर अशा प्रकारचा या ठिकाणी बेडरूम देण्यात आलेला आहे. आता बेडरूम थोडे छोटे आहेत मित्रांनो, एवढे मोठे नाहीत, प्रशस्त नाही आहेत, त्याच्यामुळे कारण टू बी एच के बनवण्यात आल्यामुळं कुठेतरी बेडरूम थोडं छोटे वाटतात. तुम्ही एरिया पाहू शकता या ठिकाणी साडे दहा बाय दहाचा हा या ठिकाणी बेडरूम देण्यात आलेला आहे, फू फूटमध्ये सांगतोय मी. तर एकंदरीत छोट्या छोट्या जागेतच म्हणजे कमीत कमी जागेत हे टू बी एच के बसवण्याचा प्रयत्न नक्कीच केल्याचं दिसून येत आहे. तर तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही टॉयलेट बाथरूम जे आहे ते कॉमन टॉयलेट बाथरूम या ठिकाणी दिलेले आहे. इथे पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारचे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला बाजूला वॉश बेसिनसुद्धा देण्यात आलेला आहे. तुम्ही वॉश बेसिनचा वापर करण्यासाठी तिथे व्यवस्थित असं वॉश बेसिन, छान असं वॉश बेसिन बनवण्यात आलेलं आहे. त्याच्याशिवाय जे काही पॅसेज आहे मित्रांनो, बराच मोठा पॅसेज या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. पॅसेजची तुम्ही साईज बघू शकता या ठिकाणी जवळजवळ साडेसात ते तीन फीटचं हे पॅसेज या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्याशिवाय तुम्ही आतमध्ये एंट्री केली तर पुन्हा आता आपण मास्टर बेडरूममध्ये एंट्री करणार आहोत. हा दरवाजा आहे, इथून एंट्री होणार आहे मास्टर बेडरूममध्ये. तर मास्टर बेडरूमचं जे काही टॉयलेट आहे तेही देण्यात आलेलं आहे, साडेसात बाय साडेचार असं त्याच्यामध्ये दिसून येते. त्याच्यानंतर आपण आता जे काही टॉयलेट बाथरूम आहे ते मास्टर बेडरूमचं टॉयलेट बाथरूम आहे आणि म्हणून अशा प्रकारचे हे बनवण्यात आलेलं आहे. आता हे फक्त डेमो फ्लॅट आहे म्हणून हे चकाचक वाटतं मित्रांनो, हे नंतर हे आपल्याला त्यांच्याकडून बसवून देण्यात येणार आहे. तर एकंदरीत तुम्हाला एक नक्की अंदाज येईल की इथली घरं कशी असणार आहेत. आता मास्टर बेड पाहूया मित्रांनो, हा आहे मास्टर बेड. या ठिकाणी सेम जसा कॉमन बेड आहे तसाच मास्टर बेडसुद्धा आहे. जसं मी सांगितलं की थोडी बेडरूम्स थोडे छोटे छोटे केले, कारण त्यांनी कमीत कमी जागेत बसवण्याचा प्रयत्न केल्यामुळे, कारण कार्पेट एरियात पाचशे पंच्याऐंशी आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी खूप चांगला बसवण्याचा प्रयत्न केलेला नक्कीच या ठिकाणी दिसून येते. वरती तुम्हाला सामान वगैरे ठेवायला काही थोडा माळा दिलेला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जास्त स्टोरेजचं टेन्शन असणार नाही आहे. साधारणतः अकरा बाय दहा अशा प्रकारचे हे तुम्हाला या ठिकाणी बेडरूम मिळणार आहे. म्हणून एकंदरीत तुम्हाला एक साधारण अंदाज यावा त्यासाठी हे सगळं मी दाखवतो मित्रांनो, कारण अनेकांचा प्रश्न होता की आम्हाला हे two B H K flat लवकरात लवकर दाखवा, आणि म्हणून आता आपण विक्रोळीतील टू बी एच के सुद्धा दाखवलेले आहे. आता विक्रोळीतील आपल्या सॅम्पल फ्लॅटचं जे काही व्हिजिट आहे ते आता संपणार आहे मित्रांनो. आता ना इतर ठिकाणी जे काही आहे तिथे आपण लवकरच जाणार आहोत.
तर आता आपण गुगल मॅपच्या साहाय्याने पाहूया नेमका तो विक्रोळीचा प्रकल्प नेमकं कुठे आहे तो. हा मुंबई आहे मित्रांनो, इकडे नवी मुंबई, मुंबई, इकडे ठाणे आहे. तर अशा ट्रायंगलच्या मध्ये हा प्रकल्प या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. म्हणजे तो नवी मुंबईला जायचं असेल, मुंबई जायचं असेल, ठाणे जायचं असेल तरी तो प्रकल्प अतिशय अशा व्यवस्थित म्हणजे हायवेला लागून आहे. तर तुम्हाला मी थोडं झूम आउट करून दाखवतो जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की नेमकं कन्नवार नगर जे काही आहे ते कुठे वसलेलं आहे. ह्याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवले मित्रांनो. तर हा जो काही भाग आहे मित्रांनो, हा एवढा एवढाच हा पॅच हेच आहे कन्नमवार नगर. याच्यामध्ये एक नंबर आणि दोन नंबर असे दोन नगर आहेत. इकडे टागोर नगर आहे आणि इकडे या साईडला पाहिलं तुम्हाला विक्रोळी स्टेशन दिसून येतं. इकडे थोडं पुढे गेलात तर इकडे तुम्हाला कांजूर जे काही स्टेशन आहे, कांजूर मार्ग, कांजुरी स्टेशन ते इकडे दिसून येतं. कांजूर स्टेशन इथे
या ठिकाणी कांजूर स्टेशन आहे आणि इकडे तुम्हाला पाहिलं मेन तर हा ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे. हायवेच्या लागूनच ह्या कन्नमवार नगर आहे. तर कन्नमवार नगरमध्ये मित्रांनो दोन नंबर इम बिल्डिंग म्हणजे दोन नंबरमध्ये कन्नमवार नगर नंबर दोन जे काही उत्कर्ष बाल मंदिर दिसतंय हे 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 इथे ॲक्च्युली ते अजून अपडेट करण्यात आलेलं नाही आहे लोकेशन पूर्ण. ही जी काही इमारत आहे मित्रांनो हीच ती इमारत आहे ज्या ठिकाणी ही म्हाडाची शहाऐंशी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, जी टू बी एच के स्वरूपाची आहेत. आता याच्या आजूबाजूचा परिसर पाहिला मित्रांनो तर तुम्हाला लक्षात येईल की मार्केट मार्केट जवळच आहे. तुम्हाला शाळा कॉलेजेस म्हणा किंवा हे बघा शाळा आहे, कॉलेज आहे, खेळाचं मैदान आहे, हायवे म्हणा किंवा स्टेशन म्हणा अगदी जवळच आहे. एवढंच आहे की ही संपूर्ण जे काही कन्नमवार नगर आहे ती संपूर्ण आशिया खंडातील सगळ्यात मोठी कॉलनी आहे, जी कामगारांची वसाहत आहे, जी म्हाडाची वसाहत आहे, म्हणजे शासकीय वसाहत. आणि म्हणून कुठेतरी इथे खाजगी विकासकांची प्रायव्हेट डेव्हलपरची घरे इथे नाही आहेत, जे रिडेव्हलप केलेली आहेत, ज्याचा पुनर्विकास केलेला आहे खाजगी विकासकांद्वारे, तिथेच घरे उप उपलब्ध आहेत. लिमिटेड जागा आहे मित्रांनो, कंजेस्टेड जागा आहे, म्हणजे जागा म्हणजे कसं की याला स्कोप नाही जास्त वाढायला. तर आता मला अनेक जण विचारतात की सर तिथे नाला आहे का, किंवा नाला आहे तर त्याची माहिती द्या, किंवा डम्पिंग ग्राउंडचा त्रास लोकांना होतो का त्याची माहिती द्या. तर नक्कीच मी त्याची माहिती पूर्णपणे देणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील की नेमकं काय पॉझिटिव्ह आहे आणि काय निगेटिव्ह आहे ते, ते मी पुढे बोलणारच आहे. पण इथे पहा, इथे जे काय दिसतंय हा आहे जो काय आपला प्रो जो प्रकल्प आहे. इकडे मित्रांनो हा जो काय तो डम्पिंग ग्राउंड आहे, जे बीएमसीचं डम्पिंग म्हणतो ना आपण, बृहन्मुंबई महानगरपालिकेचं डम्पिंग ग्राउंड आहे, डम्पिंग कॉर्पोरेशनचं. तर म्हणून हा पूर्णपणे इथे प्रोसेस केले जाते कचऱ्यावरती, घनकचरा व्यवस्थापन जे काय आहे इथे प्रोसेसिंग केलं जातं. आणि याचा अनेकदा येथील रहिवाशांना नक्कीच त्रास होतो, हे आपण नाकारू शकत नाही किंवा हे आपण लपवू शकत नाही. आणि म्हणून जेन्युअल माहिती पोहोचावी हाच यामागचा उद्देश आहे मित्रांनो, सांगण्याचा उद्देश किंवा कन्नमवार नगरबद्दल निगेटिव्ह सांगण्याचा आमचा कुठलाच उद्देश नाही आहे. पण ज्या जेन्युअल गोष्टी आहेत ज्या अर्जदारांच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत, कारण अनेक जण मला वारंवार याच गोष्टी संदर्भात कमेंट करतायत की सर तुम्ही नाल्याची माहिती का देत नाही, तुम्ही डम्पिंग ग्राउंडची माहिती का देत नाही, तुम्ही फक्त चांगल्याच गोष्टी का दाखवताय. तर म्हणून कुठेतरी हे सगळे मी दाखवतोय. आता जे नाला नाला बोललं जाते मित्रांनो, तुम्हाला नालाही दाखवतो कुठे ते. हे जे दिसतंय हा पॅच जो दिसतोय हा नाला आहे, त्याला मी झूम करून दाखवतो. हा आता बघा, हा एक पूर्ण झोपडपट्टी एरिया आहे, जो काही स्लम एरिया आहे. इकडे तुम्ही पाहू शकता हा हा स्लम आहे मित्रांनो एवढा. इथून जे स्लम सुरू होतो तो पूर्णपणे स्लम आहे आणि त्याच्यानंतर थोडं पुढे गेल्याच्या नंतर इथे स्लम संपलेला आहे आणि इथे थोडं पुढे हा प्रकल्प आहे. आता इकडून तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इकडनं एक नाला आलेला आहे आणि इकडनं एक दोन नाले इथे एकत्र आहेत. आणि हा जो नाला आहे ह्याच नाल्यासंदर्भात मला अनेकांनी कमेंट्स केल्या होत्या की तुम्ही आम्हाला ही माहिती का देत नाहीये. तसं काहीच उद्देश नाही मित्रांनो आमचा निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्हची. तरी नाल्याचा त्रासही होतो अनेकदा, मच्छरांचा त्रास भरपूर प्रमाणात होतो रहिवाशांना, आणि म्हणून कुठेतरी या बाबीचा विचार तुम्ही करू शकता.
पण ज्यांना खरंच घराची गरज आहे ते ह्या बाकीच्या गोष्टीकडे नक्कीच ते दुर्लक्ष करतील. इथे पहा, इथे इथून नाला आहे, हा पूर्ण नाला, आणि नाला जो काही जो इथे पण म्हाडाचा प्रकल्प आहे जिथे one B H K two B H केचे घरं उपलब्ध केलेली आहेत म्हाडाच्या लॉटरीच्या द्वारे. म्हणजे जे काही स्कीम कोड क्रमांक चारशे चौऱ्याहत्तर आहे, चारशे पंच्याहत्तर आहे किंवा चारशे जो आपला चारशे एक्क्याऐंशी आहे, तर हा इकडे प्रकल्प आहे मित्रांनो. आणि इथे संपूर्णपणे राल्या नाल्याचा हा राऊंड अप आहे आणि इथून राऊंड मारून हा पूर्णपणे नाला पुढे जातो. थोडक्यात काय तर कन्नवार नगरच्या भरपूर एरियामध्ये हा नाला विस म्हणजे विस्तृतपणे गेलेला आहे. त्याच्यामुळं ह्या गोष्टी कुठेतरी लक्षात घ्या तुम्ही. आणि पुन्हा मी जो काही प्रकल्प आहे, जो काही तुम्हाला प्रोजेक्ट आहे तो पुन्हा मी दाखवतो. इथेच हा प्रकल्प आहे, इथे जे दिसतंय. आणि फक्त एवढं आहे की तुम्हाला बाकीच्या सोयी सुविधा म्हणजे हॉस्पिटल, तुम्हाला मार्केट किंवा सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. एवढंच मित्रांनो की वस्ती थोडी दाट आहे, म्हणजे दाट वस्ती म्हणजे कसे की जागा कमी कमी असल्यामुळं या ठिकाणची वस्ती फार दाट आहे. आणि पुढे आता सगळ्या चार इमारतीचे जे काही चार चार इमारती तुम्हाला दिसत आहे, मी तुम्हाला दाखवतो. म्हाडाचे जे काही पूर्वीचे कॉम्प्लेक्स होते तुम्ही पहा इकडे या ठिकाणी हे म्हाडाचे कॉम्प्लेक्स आहे जे चार चार मजल्याचे आहेत. आता हे पाडून तिथे टावर बनवले जात आहेत आणि म्हणून कुठेतरी पुढील काळामध्ये येथील सोयी सुविधा ताण थोडाफार ताण निर्माण होऊ शकतो. पण मी जर सांगितलं की तुम्हाला चॉईस नाही, तुम्हाला जर ठीक आहे बाबा आम्ही ॲडजस्ट करू असं असेल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी फॉर्म भरू शकता, किंवा ठीक आहे कुछ खोने के लिए कुछ पाना कुछ पाने के लिए कुछ खोना पडते असं असेल तरी तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. बाकीच्या सोयी सुविधा म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा तर नक्की चांगल्या आहेत. फक्त एवढं जे मार्केट रेटच्या बाबतीत बोलायचं झालं तर मागच्या लॉटरीतील घरे ही किमतीमुळे अनेकांनी परत केलेली आहेत. म्हणजे जे काही मागच्या लॉटरी झाली होती सन दोन हजार दोन हजार चौदाची लॉटरी, त्या सन दोन हजार चौदाच्या लॉटरीमध्ये मित्रांनो या ठिकाणी स्कीम कोड क्रमांक चार चारशे चौदा या ठिकाणी जवळजवळ अठ्ठावीस घरे आहेत आणि स्कीम कोड क्रमांक चारशे पंधरा या ठिकाणी जवळजवळ तेहतीस घरे ही विक्री विना पडून आहेत. तेथील घरांना अद्यापही हवी तशी मागणी येताना दिसत नाही. ते प्रकल्प कुठे आहेत तेही मी तुम्हाला दाखवतो. हा जो तुम्ही पाहता मित्रांनो हा म्हाडाचा आत्ताचा टू बी एच केचा टावर आहे आणि ज्या टावर बद्दल मी बोलतोय तो इथे हा जो टावर आहे हा म्हाडाचा टावर आहे. इथे जे दिसतोय तो हा म्हाडाचा टावर आहे. इथली घरे रिटर्न केलेली आहेत. त्याशिवाय इकडे सुद्धा म्हाडाचा टावर आहे. येथील घरे सुद्धा अनेकांनी किमतीमुळे किंवा परवडत नसल्यामुळे ते परत केलेली आहेत. असा भाग अशी गत इथे होऊ नये म्हणून मी ही सगळी माहिती सांगतो मित्रांनो. नाही पुन्हा तुम्ही लॉटरीत फॉर्म भराल, लॉटरी लागल्यानंतर पुन्हा तुम्ही कॅन्सल कराल, ते कुठेतरी परवडणार नाही. आणि म्हणून तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करून तुम्ही स्विच करू शकता. आणि तर तुम्हाला चांगला एरिया पाहिजे असेल, चांगल्या लोकॅलिटी पाहिजे असेल, प्राईम लोकेशन पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही मालाडचा जो काही प्रकल्प आहे शिवधाम कॉम्प्लेक्स किंवा खडकपाडा इथे तुम्ही नक्कीच स्विच करू शकता. तेही त्याचे मी कंपॅरिझन ऑलरेडी लवकरच करणार आहे, त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर आता आपण मार्केट रेट पाहूया मित्रांनो. मार्केट रेट नेमका काय आहे या ठिकाणचा, कारण मार्केट रेट सुद्धा माहिती असणं अतिशय आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला एक आयडिया येते की नेमका कशा प्रकारची रेंज या ठिकाणी सुरू आहे. तर टू बी एच केची रेंज मित्रांनो साधारणतः पंच्याऐंशी लाखापासून म्हणजे नव्वद पंच्याऐंशी नव्वद लाखापासून सुरू होते ती त्या बिल्डरांच्या वेगवेगळ्या प्लॅननुसार आहे. ज्या ठिकाणी स्विमिंग पूल आहे, क्लब हाऊस आहे, तर अशा वेगवेगळ्या ठिकाणच्या ह्या किमती खाजगी विकसकांच्या किमती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत, म्हाडाच्या नाही आहेत. त्याच्यामुळं नव्वद लाख, नव्याण्णव लाख, पंच्याण्णव lakh, one crore, one point ten crore, अठ्ठ्याण्णव लाख अशा हे सगळ्या वेगवेगळ्या एरियाची घरे या ठिकाणी उपलब्ध केलेली आहेत. तर नॉर्मल मी तुम्हाला पाचशे बासष्ट दाखवतो. हा म्हाडाशी मिळता जुळता आहे, कारण आपला म्हाडाचा पाचशे पंच्याऐंशी आहे. तर पाचशे बासष्टचा एरिया मित्रांनो पंच्याण्णव लाख रुपयाला या ठिकाणी विकला जात आहे. आणि आपली म्हाडाची काही कॉस्टिंग आहे, म्हाडाची कॉस्टिंगमध्ये आपण पाहिलं की जे सदुसष्ट लाख तेरा हजार म्हणजे साधारणतः तुम्हाला स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन सहित जर पकडलं तर साधारणतः एक एकाहत्तर ते बहात्तर लाखापर्यंत तुम्हाला हा फ्लॅट जाणार आहे. तर इथे पाचशे बासष्टचा फ्लॅट तुम्हाला नाईन्टी फाय लाख रुपयाला जो डिसेंबर पंचवीस पर्यंत पोझिशन मिळणार आहे अशी घरे आहेत. आणि म्हणून कुठेतरी थोडाफार तुम्हाला फरक जाणवतो. खूप हाईक नाही मित्रांनो मार्केट रेटमध्ये, खूप मोठा फरक. जसं की मालाड मालवणी आहे किंवा लिंक रोड गोरेगाव आहे, पहाडी गोरेगाव आहे, या ठिकाणी जसं मार्केट आहे तसं विक्रोळीचं तेवढं मार्केट स्ट्रॉंग नाही आहे रिअल इस्टेटच्या मार्केटमध्ये बाबतीमध्ये. म्हणून काही काही ठिकाणी वन सव्वा कोटी, दीड कोटी, दीड कोटी पण किमती दाखवण्यात आलेल्या आहेत. एरियानुसार त्या त्या बिल्डरांच्या म्हणजे काही जे काही अम्युनिटीज आहेत त्याच्यानुसार त्यांनी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या किमती या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. आणि म्हणून कुठेतरी या सगळ्या बाबीचा विचार करून साधारणतः एक करोडच्या आसपास या ठिकाणी टू बी एच केचं घर उपलब्ध आहे मार्केट रेटनुसार. रेडी टू मूवमध्ये घेतलं तर एक पॉईंट टेन किंवा एक पॉईंट ट्वेंटी असे अलग अलग या ठिकाणी आपण पाहू शकता. मी लवकरच मित्रांनो कंपॅरिझन व्हिडिओ बनवणारच आहे. विक्रोळी, मालाड ह्याच्यामध्ये काय काय फरक आहे, किमतीमध्ये काय फरक आहे, कुठे इन्व्हेस्ट करणं चांगलं ठरू शकतं. कारण तुम्हाला जर राहायचं असेल तर तुम्हाला विक्रोळी हा पर्याय म्हणजे चांगला ठरू शकतो, पण तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, लॉंग टाइम इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्हाला मालाड, शिवधाम वगैरे हे खूप चांगले लोकेशन्स तुम्हाला म्हाडाच्या या लॉटरीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत.
तर आता सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो प्रोज अँड कॉन्स काय काय आहेत ते चांगल्या बाबी वाईट बाबी कुठल्या आहेत ते आपण पाहूया. कारण हा व्हिडिओ हे मुद्दा ॲड करण्याचं कारण मित्रांनो मागील वर्षी जे काही वडाळा अँटॉप हिल येथील जो काही अनुभव आम्हाला आला, जो काही विजेत्यांना आला, त्याच्या अनुषंगानेच हा व्हिडिओ बनवणं मला अतिशय महत्त्वाचं वाटलं. अनेकांनी कमेंट्स केले की सर हे तुम्ही नक्कीच आम्हाला माहिती द्या, म्हणून ही माहिती देतोय. चांगल्या बाबी आहेत मित्रांनो, उत्तम कनेक्टिव्हिटी आहे, सर्व सोयीसुविधा उपलब्ध आहेत, शाळा, कॉलेजेस, बँका, हॉस्पिटल, बाजार, जनता मार्केट सगळं जवळच आहे. पण ही वस्ती दाट आहे, दाट वस्ती असल्यामुळं पुढील काळामध्ये थोडं इथे प्रॉब्लेम येऊ शकतात. जवळच नाला आहे, डम्पिंग ग्राउंड आहे, याचा वास येतो नक्कीच, याचा थोडाफार त्रास नक्कीच रहिश रहि रहिवाशांना होतो, हे आपण नाकारू शकत नाही. पुढील काळामध्ये नक्कीच सोयी सुविधा सोयी सुविधावरती ताण निर्माण होऊ शकतो, कारण सध्याचे जे काही चार मजल्याचे बिल्डिंग आहे तिथे आता मोठमोठे टावर उभारले जात आहेत, पण जागा तेवढीच आहे, रस्ते तेवढेच आहेत, त्याच्यात जास्त बदल होताना दिसून येत नाही. आणि म्हणून सगळ्या एरिया फिरले मित्रांनो, मी स्वतः एरिया बाहेरला डम्पिंग ग्राउंड, नाला सगळं मी पाहिलं, त्याचे व्हिडिओज पण माझ्याकडे आहेत, काही व्हिज्युअल्स मी नक्कीच तुम्हाला दाखवू शकतो. पण एवढंच लक्षात घ्या की हा एरिया अशा प्रकारचा आहे, तुम तुम्ही नक्कीच तुम्हाला काही बाबी जर ॲक्सेप्ट करायचं असेल तर नक्कीच ते फॉर्म भरू शकता, पण फॉर्म भरायला मात्र नक्कीच हरकत नाही.
तर मित्रांनो आज मी तुम्हाला जो काही सँपल फ्लॅट दाखवलेला आहे तो या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी साईट आहे H T T P S hash slash slash
Lottery dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.